नमस्कार. एका दिग्गज टीव्ही अभिनेत्याचे कर्करोगाने निधन झाल्याने त्यांच्या पत्नी व मुलीसह सिनेविश्वात शोककळा पसरली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणते आहेत ते अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, तमिळ चित्रपटसृष्टीतील सुप्रसिद्ध टीव्ही अभिनेता yuvanraj nethran यांचे दुःखद निधन झाले आहे. या अभिनेत्याला कर्करोगामुळे आपला जीव गमवावा लागला आहे. गेल्या सहा महिन्यांपासून ते गंभीर आजाराने त्रस्त होते. त्यांच्यावर उपचार सुरू होते, परंतु अचानक त्यांनी या जगाचा निरोप घेतला. टीव्ही जगतात नेत्रुन म्हणून प्रसिद्ध असलेल्या युवनराजने अनेक प्रकारच्या पात्रांमध्ये अभिनय केले होते. ते त्यांच्या दमदार अभिनयासाठी ओळखले जाऊ लागले. त्यांनी जोडी नंबर एक, सीझन तीन आणि सीझन पाचमध्ये भाग देखील घेतला होता. तसेच त्यांची मुलगी देखील सुप्रसिद्ध अभिनेत्री आहे. तर अशा दिग्गज कलाकाराला आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.